माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बंदी आता केंद्र सरकारने परत घेतली आहे. यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्याला मोठा दिलासा मिळणार आहे. सकाळपासनं ज्या काही बातम्या येत आहेत तुमच्या चॅनल्सवर मी बघतो आहे, मोठ्या प्रमाणात कांद्याचे भाव वाढत आहेत, त्याचा फायदा हा निश्चितपणे शेतकऱ्यांना मिळेल. केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की निर्यात बंदी उचलली.
यासाठी तुम्ही पाठपुरावा केला होता केंद्रीय मंत्र्यांशी.
माननीय मुख्यमंत्री दादा, आम्ही सगळे सातत्याने केंद्र सरकारच्या पाठीमागे लागलो होतो. केंद्र सरकारला आम्ही विनंती केली होती की शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे, त्यामुळे ही निर्यात बंदी आपण उचलली पाहिजे आणि त्याला प्रतिसाद केंद्र सरकारने दिला आहे, याचा मला मनापासून आनंद आहे.
हो, केंद्रावर या कांद्याच्या प्रश्नावर मोठं राजकारण देखील झालं, अनेक टीका देखील तुमच्यावर आणि सरकारवर होत आहे.
निश्चितपणे या प्रश्नाच्या दोन्ही बाजू होत्या. एकीकडे देशामध्ये कांद्याचं उत्पादन कमी असताना तो निर्यात झाला आणि देशात कांद्याची कमतरता तयार झाली, तर देशामध्ये आपल्याला अनेक वेळा मग अशी परिस्थिती येते की दुप्पट तिप्पट किमतीत बाहेरून कांदा आयात करावा लागतो. आणि म्हणून केंद्र सरकार साधारणपणे प्रोडक्शन काय आहे, आपल्याला कन्झम्पशन आपलं किती आहे, कधी कुठलं प्रोडक्शन येणार आहे याच्या आधारावर हे सगळे निर्णय घेत असते. मात्र आता या सगळ्या परिस्थितीमध्ये केंद्र सरकारने एक चांगला निर्णय घेतलेला आहे. विरोधकांनी नेहमीच राजकारण करण्याचा प्रयत्न केला, पण मला असं वाटतं की केंद्र सरकार हे शेतकऱ्यांचं हित पाहतं, केंद्र सरकार सामान्य माणसाचं हित पाहतं.
Thank you.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.